Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काही विरोध नाही आहे. त्यांच्या सोसायट्यांसमोरचा जो रस्ता आहे तो रस्ता कुठेतरी संपुष्टात येणार आहे, त्यांना खूप त्याचा त्रास होणार आहे. त्याचा जो एंट्री पॉईंट आहे, जो अंडरग्राऊंड, हा विषय आहे. लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने टनलला टनलला कुणाचाही विरोध नाही आहे. विरोध आहे तो जो समोरचा जो त्याला जो जॉईंट होणार रस्ता कुठून स्टार्ट होणार, अप्रोच रोडचा जो विषय आहे त्याविषयी आम्ही चर्चा करतोय. आता या ठिकाणी बैठक झालेली आहे. नागरिकांनी काही मार्ग सुचवलेले आहेत, ते मार्ग त्या अधिकाऱ्यांना आम्ही इम्प्लिमेंटच्या दृष्टीने त्यांना निर्देश दिलेले आहेत. I I T असेल, त्यांचे काही एक्सपर्ट्स असेल, त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घेण्याचा आम्ही प्रा-, प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. टनलला कुणाचाही विरोध नाही, अप्रोच रोडला विरोध आहे. शेवटी बघा, हजारो लाखो लोकांचा फायदा होणार आहे, परंतु त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना सुद्धा अडचणी निर्माण होऊ नये, त्यांचं सुद्धा जनजीवन जे ज-, जगणं आहे ते मुश्किल होऊ नये, हे त्यांचं म्हणणं आहे आणि ते म्हणणं रास्त आहे.
सर, वृक्ष वृक्षांच्या वृक्ष लागवडीबाबत काय?
बघा, रस्त्यामध्ये येणारे काही जे वृक्ष आहेत त्याचं रिप्लांटेशन सुरुवातीच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीने चाललंय, लक्ष दिलं नव्हतं, पण मार्चमध्ये आमची यावरती बैठक झाली. त्यानुसार ज्या ठिकाणी M M R D A वृक्षारोपण करणार आहे, त्या व्यतिरिक्त जर या ठिकाणी असणाऱ्या आजूबाजूच्या सोसायटीज आहेत त्यांनी जर परवानगी दिली, त्यांनी जर जागा उपलब्ध करून दिली, तर ते सगळे वृक्ष त्या त्या सोसायट्यांमध्ये replant M M R D A स्वतःच्या खर्चाने करेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.